नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर अवकाळली सहा हजार सातशे पंच्याऐंशी क्विंटल किमानरा आहे अडीचशे कमाल दरा एक हजार पन्नास सर्वसाधारण द्रा आहे सहाशे पन्नास रुपये यहपु कृषि उत्पन्न बाजार समिति है मुंबई आवाका दह हज़ार आठशे चौतीस क्विंटल किमानदार है नौशे कमालद्र है चौदह कमाल से सर्वसाधारण दर है अकराशे पन्नास रुपये युढ़ी कृषि उत्पन्न बाजार समिती है कोल्हापूर आवकाल चार हजार आठशे सदुस क्विंटल किमानदार है शे, कमाल दर है सत्रहशे सर्वसाधारण एक हज़ार रुपये यह कृषि उत्पन्न बाजार समिती है मालेगाव मुंगशे आवाकल अक्र हज़ार क्विंटल किमानदार है दोन से कमालदर है तेरह पस्ती सर्वसधारण है एक हज़ार रुपये